नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार तेवीस, current affairs दोन हजार तेवीस. चालू घडामोडी सर्व परीक्षाकरता अत्यंत उपयुक्त आणि भारतातील कोणत्याही एक्झाममध्ये आणि महाराष्ट्रातील कोणत्याही एक्झाममध्ये चालू घडामोडी अत्यंत महत्त्वाच्या असतात. त्यामुळे अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे. प्रश्न उत्तर घेणारा I am P प्रश्न आहे, very very I am P प्रश्न आहे. I R C T च्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे बी आर चौधरी, दुसरा आहे हरिकुमार, तिसरा आहे राहुल हिमालियन, चौथा आहे डॉक्टर मथवराज यस. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, राहुल हिमालियन. पुढील प्रश्न, इंडियन ग्रीन बिल्डिंग काउन्सिलिंगने शाश्वत घरासाठी कोणता उपक्रम सुरू केला आहे? पहिला आहे बेस्ट, दुसरा आहे नेस्ट, तिसरा आहे वेस्ट, चौथा आहे लेस्ट. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक दोन, नेस्ट. पुढील प्रश्न, आर बी आयचे माजी गव्हर्नर एस व्यंकटरमन यांचे निधन वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झाले आहे. ते आर बी आयचे कितवे गव्हर्नर होते? पहिला ऑप्शन आहे पंधरावे, दुसरा ऑप्शन आहे सोळावे, तिसरा ऑप्शन आहे सतरावे आणि चौथा ऑप्शन आहे अठरावे. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, अठरावे. पुढील प्रश्न बघा, अँटोनिया सुसासन बाईट यांचे निधन झाले आहे, त्या कोणत्या क्षेत्राशी होते? पहिला ऑप्शन आहे लेखककार, दुसरा आहे कादंबरीकार, तिसरा ऑप्शन आहे कथाकार, चौथा आहे नाटककार. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक दोन, कादंबरीकार. पुढील प्रश्न बघा, यंदाचा राष्ट्रीय नवजात सप्ताह कधी साजरा करण्यात येत आहे? पहिला ऑप्शन आहे तेरा ते एकोणीस नोव्हेंबर, दुसरा ऑप्शन आहे चौदा ते वीस नोव्हेंबर, तिसरा ऑप्शन आहे पंधरा ते एकवीस नोव्हेंबर आणि चौथा ऑप्शन आहे सोळा ते बावीस नोव्हेंबर. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, पंधरा ते एकवीस नोव्हेंबर. पुढील प्रश्न, जागतिक शौचालय दिन कधी साजरा केला जातो? पहिला ऑप्शन आहे एकोणीस नोव्हेंबर, दुसरा आहे वीस नोव्हेंबर, तिसरा आहे एकवीस नोव्हेंबर, चौथा आहे बावीस नोव्हेंबर. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक एक, एकोणीस नोव्हेंबर.
पुढील प्रश्न बघा, कोणत्या विमानतळाने अलीकडेच सनफ्लॉवर इनिशिएटिव्ह सुरू केले आहे? पहिला ऑप्शन आहे चेन्नई विमानतळ, दुसरा आहे दिल्ली विमानतळ, तिसरा आहे मुंबई विमानतळ आणि चौथा आहे नागपूर विमानतळ. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन, दिल्ली विमानतळ. पुढील प्रश्न, अलीकडेच प्रकाशित करण्यात आलेले जागतिक युनिकॉर्न रँकिंगमध्ये भारत कितव्या स्थानी आहे? पहिला ऑप्शन आहे पहिला, दुसरा ऑप्शन आहे दुसरा, तिसरा ऑप्शन आहे तिसरा, चौथा ऑप्शन आहे चौथा. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, तिसरा. पुढील प्रश्न, गोवा सरकारचा पहिला मनोहर पर्रिकर यंग सायंटिस्ट पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? पहिला ऑप्शन आहे राहुल हिमालयन, दुसरा आहे डॉक्टर मथवराज, तिसरा आहे बी आर चौधरी, चौथा आहे हरिकुमार. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन, डॉक्टर मथवराज यस.